कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत कामकाज सुरू असताना ऑनलाईन रमी गेम खेळल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यानंतर बरीच चर्चा रंगली, पण यातील ऑनलाईन रमी गेमचं व्यसन आणि त्या व्यसनापायी असंख्य तरुण कर्जबाजारी झाल्याचं चित्र आहे. यात कित्येकांनी तर आपली शेत जमीन गहाण ठेवल्याची धक्कादायक बाब समोर येते. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथील जय जाधव या तरुणावर तर या गेमच्या व्यसनापायी ऐंशी लाखांचं कर्ज झालं आहे. रमीच्या नादात अवघ्या सव्वीसाव्या वर्षीच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. स्वतःला कायमचे संपवण्याची दुर्दैवी वेळ ऑनलाईन गेम खेळण्याच्या सुचलेल्या अवदसेमधून आली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान कृषीमंत्री Manikrao Kokate online rummy game खेळताना दिसल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. या व्हिडिओमुळं फक्त राजकीय वर्तुळात नव्हे तर समाजातही गंभीर चर्चा रंगली आहे. कारण या ऑनलाईन रमी गेममुळं अनेक तरुण आर्थिक संकटात सापडलेत. राज्याच्या कृषी खात्याचे मंत्री अधिवेशनासारख्या गंभीर वातावरणात ऑनलाईन गेम खेळताना दिसल्याने सार्वजनिक नैतिकतेवर प्रश्न उपस्थित होतोय. कोकाटे यांचा व्हिडिओ म्हणजे रमी गेमला मिळालेली अप्रत्यक्ष राजकीय मान्यता असल्याचा आरोप करण्यात येतोय. राज्य शासनाने ऑनलाईन गेमिंगसाठी विशेष नियमावली आणि प्रतिबंधात्मक धोरण राबवणं अत्यावश्यक आहे. तसंच जनजागृती मोहिमा, मानसिक आरोग्यासाठी मदत केंद्रे आणि तांत्रिक मर्यादा यांचा विचार करणे काळाची गरज ठरत आहे. महाराष्ट्रात ऑनलाईन जुगार, विशेषतः रम्मी, पोकर आणि क्रिकेट बेटिंग यांचं व्यसन झपाट्याने वाढत आहे. पुणे, ठाणे, औरंगाबाद, नागपूरसारख्या शहरी भागांपासून ते ग्रामीण भागातील युवकही याच्या आहारी जात आहेत. ऑनलाईन गेमिंगमुळं कर्जबाजारी होणं, आत्महत्या, कौटुंबिक कलह यासारख्या घटनांमध्ये गेल्या दोन वर्षात लक्षणीय वाढ झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात राहणारा जय जाधव हा तरुण शेतकरी कुटुंबातून आलेला. तो रमीच्या नशेत इतका गुरफटला की त्याच्यावर सुमारे ऐंशी लाख रुपयांचं कर्ज झालं. जयने रिअल इस्टेट व्यवसायातून कमावलेलं तेवीस लाख, मित्रांकडून घेतलेलं वीस लाखांचं कर्ज, दीड एकर शेतजमीन, स्कॉर्पिओ गाडी गहाण ठेवून आणलेले पैसे हे सर्व काही रमी गेममधील जुगारात हरले. त्याने आता स्वतःचा अनुभव सांगताना जनतेला आवाहन केलं आहे. मंत्र्याचा व्हिडिओ पाहून चुकीची प्रेरणा घेऊ नका. झालेलं नुकसान पुरे, आता थांबा, या शब्दात त्याने या गेमच्या नादाला लागलेल्या तरुणाईला आवाहन केलं आहे.